नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली 22 मे भागामध्ये भैरवी ताराला सांगते, उद्या सुपारीचा कार्यक्रम आहे. आता ताराला काय करावं तेच कळत नाही. ती आता भैरवीचा डोळा चुकून सोमला फोन करते. सोम म्हणतो, तारा अगं कुठे आहेस तू, फोन का नाही उचलत? तारा रडत म्हणते, सोहम उद्या माझा सुपारीचा कार्यक्रम आहे रे. आता सोमच्या पायाखालची जमीनच सरकते. तारा म्हणते, सोम तू कर ना काहीतरी. तो आता फोन ठेवतो. सावली म्हणते, भाऊजी काय झालं? सोम सांगतो, उद्या ताराचा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम आहे. बबलू म्हणतो, काय ताराचा सुपारी फोडण्याचा कार्यक्रम? पण असं कसं झालं? सावली म्हणते, भाऊजी आपल्याकडे आता एकच उपाय आहे आणि तोच आपल्याला करावा लागणार. इकडे पिंकू आणि सगळी वरात नाचतच भैरवीच्या घरात शिरतात. भैरवी पण अगदी आदराने त्यांना घरात घेऊन येते. सोम काहीच बोलत नसतो. सावली म्हणते, भाऊजी मला असं वाटतं तुम्ही उदास राहण्यापेक्षा काहीतरी प्रयत्न करायला पाहिजे. सोम म्हणतो, वहिनी पण तुझा नक्की विश्वास आहे ना? सावली म्हणते, पूर्ण. बबलू दोन्ही हात वर करत म्हणतो, आपल्याला पण पूर्ण विश्वास आहे सावली वहिनीवर. इकडे तारा खूप नाराज असते. आता पिंकू आणि ते सुपारीसाठी शेजारी बसतात. पिंकू ताराला हळूच म्हणतो, मला माहिती आहे सोमवर तुझं जाम प्रेम आहे, तुझा जीव त्याच्यात अडकलाय. तारा घाबरून पिंकूकडे बघायला लागते. पिंकू म्हणतो, पण काळजी करू नको, त्या सोमचा जीव त्याच्या शरीरातून मी काढून घेईल. मग काय, सोमचा जीव नसल तर तुझा पण अडकणार नाही. तारा घाबरून बघायला लागते. तो म्हणतो, नाही नाही घ्यायचं सोमचा जीव, मग एक काम करायचं, गुपचूप माझ्याशी लग्न करायचं आणि ते पण आनंदाने, कळलं का? आता तारा काहीच बोलत नाही आणि खाली बघायला लागते. पिंकू मोठ्याने म्हणतो, वाचवा रे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.